नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी खूप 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 मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे चिकन. साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे चिकन कसं बनवायचं. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता काही मसाले घालून घेऊ. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, एक चमचा भरून घेतली आहे. थोडीशी हळद घेते, थोडंसं लिंबू मी घालते पिळून, अर्धा लिंबू घालते. हे चिकन मसाला घेतला आहे, एक चमचा आहे. आणि इथे मी मालवणी मसाला घेतला आहे, दोन चमचे भरून मी मसाला घातला आहे. आता चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ. मी इथे अर्धा चमचा मीठ घालते आणि चिकन आता मी मिक्स करून घेते. इथे आता चिकन मी मिक्स करून घेतलं आहे मसाले घालून. त्याच्यामध्ये थोडंसं मी एक चमचा तेल घालून घेते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. झटपट होतं आहे चिकन असं आणि खायला तेवढे सुंदर छान वाटतं. आता मी इथे व्यवस्थित असं मी मसाला घालून मिक्स करून घेतलं. झाकून हे ठेवून देते अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला. चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करू. इथे मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे भरून मी तेल घालून घेतले. इथे तेल आता गरम झालं आहे. तेलामध्ये मी एक तेजपत्ता टाकते, एक एक दालचिनीचा तुकडा टाकला आणि चार काळी मिरी घालून घेतले. इथे आता मी कांदा चिरून घेतलेले दोन कांदे आहेत बारीक चिरून घेतलेले, तेही घालून घेतले आणि कांदा छान असा लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा छान असा लाल झालाय आणि मऊ झालाय, शिजला गेलाय. त्याच्यामध्ये मी हा एक टोमॅटो घालून घेते, तोही कांद्यासोबत छान असा शिजून घ्यायचा. थोडंसं मी मीठ टाकून घेते, त्याच्यामुळे कांदा कसा आणि टोमॅटो लवकर शिजला जाईल. आपण चिकनमध्ये मीठ टाकलं आहे त्याप्रमाणे थोडंसं आपल्या ग्रेव्हीसाठी फक्त टाकून घ्यायचं आहे मीठ. घाल मीठ घालून घेतलं मी आता आणि टोमॅटो पण कांद्यासोबत असं मऊसर शिजून घेते. मी झाकण ठेवते आता. इथे आता मी झाकण काढून घेते आणि टोमॅटो पण छान शिजला गेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता काही मसाले घालून घेऊ. चिकनमध्ये पण मसाले घातले, थोडीशी मी हळद घालते, पाव चमचा, हे एक चमचा भरून एक दीड मसाला घेतले, मालवणी मसाला आहे, अर्धा चमचा धना पावडर घेतले आणि मिक्स करून घेते. हे मसाले छान असे मिक्स करून घेतले कांद्यासोबत टोमॅटोसोबत. त्याच्यामध्ये मी आता हे कांदा खोबऱ्याचं हे वाटण घालून घेते. कांदा खोबरं आलं लसूण हे भाजून हे वाटून घेतलेलं होतं ते घातलं आहे आणि ते मिक्स करायचं कांद्यासोबत. छान असं एक ते दोन मिनटं मी परतून घेते. इथे मी वाटण घातलं आणि तेलामध्ये परतून घेतलं आहे कांद्यासोबत छान असं. त्याच्यामध्ये आपण आता हे मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन घालून घेऊ.
गॅस थोडा कमी करलाय आणि मिक्स करून घेते. मी आता चिकन घालून मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवते. गॅस कमी केला आहे आणि थोडं पाणी घालते आणि शिजवून घेते. इथे आता मी झाकणवर पाणी ठेवलेलं आणि शिजत ठेवलं होतं चिकन. आता हेच पाणी मी गरम चिकनमध्ये घालून घेते. परत एकदा मिक्स करून घेते. थोडासा मी गरम मसाला घालते, अर्धा चमचा, आणि मिक्स करते. हे मी मिक्स करून घेतलं इथे. आता झाकण ठेवते आणि चिकन मी शिजवून घेते. गॅस मी कमी करते. इथे मी चिकन शिजत ठेवलेलं, मी झाकण काढून घेतलं आहे. मस्त छान असं शि चिकन शिजलं गेलं आहे. रंगही छान आला आहे. एकदम झटपट होतं आहे आणि जास्त मसालाही नाही कुठच्या काही घालत, तरी पण चवीला पण सुंदर वाटतं आहे. आता आपले चिकन शिजलं गेलं आहे. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपलं साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं चिकन तयार झालं आहे. पटकन होते रेसिपी, पण खायलाही तेवढं सुंदर चव लागतेच चिकन. तर तुम्ही ही रेसिपी बनवून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.